महाराष्ट्र पब्लिक, तुम्ही म्हणणार कुठं चाललाय, तर आम्ही कुठं नाही. तुम्ही बघू शकता हे दांडकं नाही तर बॅट आहे, जरा वेगळे तर असू द्या, समजून घ्या. तर आम्ही चाललो क्रिकेट खेळाय. कुठं चाललो हे तुम्हाला कळच आणि दिसलच. तर चला जाऊया क्रिकेट खेळाय.
तर ही बॅट आहे का बघा, ही तुम्ही बॅट अर्धी बॅट करून ही दिनेश घेऊन आलाय. दिनेश, बॅट कुठून आणली? कुठून आणली सांग, पाठ दिसणार तरी काय सांगत नाही. बॅटची कंडिशन बघू शकता. आता हे कसं खेळायचं पोरं आल्यावर बघू आपण. तर दिनेश, धन्यवाद बॅट आणल्याबद्दल. बॉल पण घेऊन आलाय, आता कसला आहे काय जरा घाल बॉल.
तर या वनाजपाशी एक टेकडी आहे, त्याच टेकडी आम्ही क्रिकेट खेळायला आलो. तर आपल्या चॅनलवरती नवीन एक चॅलेंज येणार आहे आणि लवकरच ते चॅलेंज मी तयार करणार आहे, कारण की या ब्लॉगला उशीर लागला तर त्याचाच प्रयत्न चालू होता.
तर ह्यात खेळायचं आता क्रिकेट, <laughs> ह्यात खेळायचं आता. खरं आहे का? <laughs> कसं खेळायचं तुम्ही बघायचं आता क्रिकेट. तर एवढा मी वर आलोय, पुणे बघू शकता तुम्ही, खतरनाक आहे. एक महिना फक्त जा.
Here we go.
काय काय दिनेश, तर हा प्राणी तुम्ही ओळखता का? दुनिया.
अरे बाबा!
डर गई, ये डर गई, ये डर गई.
दिने पळाला रे. अरे चल की यार, नाही येत तिकडून जाऊ चल. अरे दुसऱ्या रस्त्याने जाऊ चल तिकडे नाही. तर ती झटका. तर तो खूप मोठा प्राणी आहे तसला. तर ह्याला भिवून दिनेश चाललाय आता निघून. दिनेश, का घाबरला तू? तर ही ग्राउंड आहे क्रिकेटचं, असं जंगलातून आम्ही हुडकून काढलंय, आम्ही म्हणजे दिनेशनं काढलंय. तर आम्ही आलो इथं आता क्रिकेट खेळायला. तर मस्त असं क्रिकेट खेळणार आहे, तुम्ही बघत राहा. स्टंपात जुगाड केले आता. हे स्टंप बघाय तुम्हाला झूम करतो थोडं. आता मी बॉल टाक म्हणतो मी, घे. खतरनाक प्रकारे आम्ही दोघं खेळत आहे, पण अजून आपली टीम येणार आहे, तर आपण जाऊ हळूहळू.
सांगतो मित्रांनो, ती पोरं याने <laughs> एवढ्या लांब बोलवली ती पोरं एवढी तापली, ती आली ती तिघच, पण त्यांना 3 किलोमीटर चालायला लागले, 3 किलोमीटर. दिन्या पटतंय तुला असं सांग.
मोठ्यानं बॉल, मोठ्यानं बॉल. पटतंय तुला हे?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
माफी. तर पोरं आली, तर आता आपण त्यांची गाडी घेऊ. थोडी थांबा जरा, कसं आहे काय विषय बघू. तो कोणाचं तिथं दिसते का तुम्हाला? ती पोरं आली. चालू थांबा, आपण बघू जरा काय विषय. बॅट कशी वाटली? <laughs> बॅट कशी वाटली तुम्हाला? किरण, <laughs> किरण थांबलेला दिसतोय. किरण, तुला खेळायचं नाही काय? किरण, काय झालं?
अच्छा.
किती लांबून चालत आला तुम्ही?
क्या बोला तूने?
सर, क्रिकेट चालू आहे, क्रिकेट चालू आहे इथं. सुशील, कसं वाटतंय? ग्राउंड कसं आहे?
या बहुत पानी का प्रभाव बहुत ज्यादा है. बहुत.
Nice shot, go and ball on Sushil छो.
तर एवढ्या लांबून आलो म्हणजे क्रिकेट तर खेळावं लागणारच आहे भावांनो. तर ह्यांना बोललं म्हणजे आम्हाला पण खेळावं लागणार. 4 जण आम्ही आहे, पण काय विषय नाही, कसं आहे येऊ विषयच नाही. तर ह्याला पण तुम्ही बघू शकता, आम्ही थांबलो ग्राउंडवर. आता क्रिकेट चालू आहे. आम्ही रानावर नंबर पाडले. सुशीलचा आला नंबर, सुशील खेळत होता, आम्ही बघत होतो. काय अडचण नाही, मी पण खेळणार आहे, पण ते काय बघायला मिळणार नाही, कारण की ब्लॉक कोण करणार म्हणून व बाकी काय नाही. सुशील खेळतोय, बघूया. सुशीलच्या काय बॅटला बॉल लागत नाही, असंच होतंय हो. मागं मी आहे, लागणार कसा बॉल? आणि त्यात बॅटीचा एक कांडका काढलेला आहे दिनेशनं, घरी पाणी तापवाय सकाळी अडचण होती त्यामुळं घेऊन गेलेला आहे. काय अडचण नाही, तरी पण तुम्ही पुढं काय होतं.
विषय काय झाला सांगा मला.
ते हसत बरं का?
हां.
आणि रेशू घेत होता.
हां.
त्याला मी असं ना गोलू.
शाबाश बेटा.
थांबा थांबा थांबा.
काय घेतो?
हा, हा.
उजवी का नाही? उजवी कोण घ्या ना?
हा.
डावी कोण शानपणा केला नाही का?
हा.
असं घ्या ना. आणि असं खेळा. मी तुम्हाला इथं
ए आउट आहे. अध्यक्ष महोदय चुकीचा आहे.
तर आपली चेष्टा मस्करी चालतच असते, चालू द्या. आपलं ब्लॉग जास्त लांब नाही आहे, कारण की आपण एक चॅलेंज घेणार आहे, ते पण तुम्हाला कळेल आता थोड्या दिवसात काय मोठं चॅलेंज आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघितल्यामुळे धन्यवाद. चला भेटू नंतर.